मस्त दिसतो हा कलर.
एक ये देखिए, न्यू कलर, बहुत मस्त कलर है. हाँ हाँ, ऐसे देखो.
चांगला आहे प्रियंका आपण कलर. आता जो काढलाय ना हा वरचा तो चांगला आहे. गुलाबी गुलाबी गुलाबी.
ये देखिए, ये कलर भी मस्त है, व्हाइट कलर.
कसले कलर आहेत बघा एक एक, खतरनाक.
देखिए, 1 2 3 4 5 6, 6 कलर है.
आणि इथं कधी पण या, इथं पब्लिक असतोच असतो या शॉपमध्ये. आपण ज्या ह्या शॉपची जेव्हा फर्स्ट व्हिडिओ आपण जी बनवली होती ना, तेव्हा हा आपला माणूस होता, आपला मित्र हा बघा. त्याला आता मी बोलवलं इकडे, तो येणार आहे इकडे. ह्याला फक्त काढायला सांगितलं आहे, बाकी आपल्याला प्राईज वगैरे तो करून देणार आहे.
ऐसा नया आइटम टाइप में फैंसी में
सागर नाव आहे त्याचं, सागर. आणि हे बघा, ही एक साडी आहे.
समय
असे नको काढायला सांगू प्रियंका, तिचा कलर बघ कसा वाटतं तिचा. ती वाली, ती पण चांगली वाटतं ही वाली. एकदम सिम्पल आहे पण बघ कशी दिसतंय. सिम्पल आहे पण भारी दिसते, एकदम प्रोफेशनल वाटतं. हा बघा, हा आपला मित्र सागर. फर्स्ट व्हिडिओ जी आपण बनवली होती आपल्या चॅनलवर ती, तेव्हा आपल्याला ह्याच मित्रांनी भरपूर मदत केली होती साड्या दाखवण्यासाठी.
ब्लैक नहीं है, पर्पल टाइप का कलर है.
आणि हे बघा, तुम्हाला मी आता हे नंबर वगैरे नोट करून घ्या, कोणाला जर तुम्हाला साड्या वगैरे पाहिजे असतील जवळच्या जवळ, म्हणजे जे नवी मुंबईमध्ये राहतात त्यांच्यासाठी. तर प्रियंकाने हीच साडी चॉईस केलं आहे, तर तिथं वेअर करून बघतो, बघूया. ताई एक मिनिट,
मध्ये मी बारशाला गेलो होतो, मुलगा झाला.
नाही, मागे आम्ही आलो होतो पण तुम्ही हां कुठेतरी सुट्टीवर होतात.
ते मुलाचं बारसं वगैरे होतं ना,
बरोबर बरोबर.
ती मी पर्स ठेवली.
हां, राहू देत ना तिथे. तर हा आपला सागर मित्र आहे ना, प्रत्येक साडी तुम्हाला वेअर करून दाखवतो एकदम व्यवस्थित. बघा,
हा ओपनिंगच्या इकडे फर्स्ट सध्या काम चालू आहे ना, फर्स्ट. त्याच्यामध्ये कलर आहेत,
कलर आहेत ना याच्यामध्ये.
कलर
कलर मला आवडला, पण ते मला लांबून असा ब्लॅक वाटतोय ना, ब्राऊन आहे ना,
कारण फॅब्रिक छान आहे हे, म्हणजे ब्लॅक नाही, ब्राऊन कलर आहे, वाईन कलर आहे.
डार्क ब्राऊन.
पहिले व्हिडिओ तुम्ही बघितले तरी पण तुम्ही साड्या
प्रियंका चांगली वाटते रे ही पण.
अजून कलर आणलेत ना, बघू.
बघ आधी कलर आहेत ना, बघ एकदा चॉईस बघ कलर एकदा. पण ही पण भारी वाटते.
ते गोरे वगैरे आहेत ना, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हा उठून दिसेल तो. हा चांगले.
हा हा
बघ इकडे.
किती आहे? हा भेटतील ना, कलर आहे त्याच्यामध्ये.
प्रियंका भारी यार, चांगली वाटली. गोल फिर.
हा बघा ताई, हा ग्रीन पण छान आहे.
मस्त वाटतं ना?
हे बघा, आता ही घालून बघितलंय प्रियंकाने. आणि आता ही बघा, आता ह्या साडीमध्ये आणि ह्या साडीमध्ये आता प्रियंका कन्फ्यूज आहे.
वाटेल तो पण छान वाटला.
आणि एक नंबर साडी आहे, कॉम्बिनेशन बघा.
आता ह्याच्यामध्ये परत
सेम सेम का बघू, बरोबर होते.
कन्फ्यूज होण्यासारखे साड्या आहेत, कारण इथे एवढे व्हरायटीज आहेत ना आणि कलर, बापरे.
त्यांना लावून दाखवू तोपर्यंत. त्याला नाही, ह्याला पॉलिश वगैरे करून भेटते ना. हा, रोल पॉलिश सेम पाहिजे, सेम दुसरा देतो तुम्हाला.
ठीक आहे, ट्राय तर करून बघ. चला साडी नंबर 3 ट्राय करतोय आता, बघूया.
नाही, मेहंदी कलर आहे हा.
कन्फ्युजन नको आहे ना, सगळे ट्राय करून बघ. ह्या शॉपमध्ये कधी पण या, पब्लिक बघा तुम्हाला किती बघायला मिळेल. साड्या साड्या पाहिजे तसं स्टॉक आहे बघा, जो कलर पाहिजे तो कलर तुम्हाला इथे मिळून जाईल.
सेम पॅटर्न
आता ही व्हिडिओ तिसरी व्हिडिओ पण ती छोटीशीच व्हिडिओ होईल, एवढी काही मोठी नाही होणार.
सध्या लेटेस्ट आहे.
नाही पण भारी आहे, पण तो आहे ना हा कलर आहे ना तो अजून तिला उठून दिसतोय.
त्या गोऱ्या आहेत ना.
हा जर हा पण ठीक आहे ना, असं नाही, चांगला आहे, हा पण भारी वाटतोय.
हेच घ्या, ह्याला पॉलिश वगैरे करून भेटते.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पॅक पीस काढायला सांग.
नाही, सेम पीस नाही त्याच्यात.
मग त्याला काय होईल का?
उसका एक ही पीस है.
मग ते
कौन सा क्या प्रॉब्लम है?
साइड में है ना.
प्रियंकाची खरेदी झाल्यानंतर आत्ता आम्ही आलोय जुडिओमध्ये. जुडिओ मॉल आहे तिथे. हे बघा शर्ट वगैरे घ्यायला आलोय.
कलर चांगला वाटतो.
चांगला आहे काय कपडा, कसा आहे बघ, चांगला आहे ना. तर हे सर्व जेंट्स आहेत ह्या साईडला, त्या साईडला सर्व लेडीज आहेत. हे बघा फुल शर्ट आहे. ह्या साईडला बघा टी शर्टचं कलेक्शन आहे पूर्ण, फुल हाफ हाफ शर्ट आहेत. आता हे बघा ह्याच्यामधला हा वाला आपण एक घेतला आहे आणि एक ते बघा तिथे एक फुल आहेत, ह्याच्यामधला एक आपण घेतला आहे.
मस्त वाटतोय हा.
कसा आहे तो घालून ठीक आहे ना,
छान दिसतो ग्रीन पण.
ते दोन पीस करूया ना. तर हे बघा, एक ग्रीन कलर टी शर्ट घेतला आहे आपण आणि एक व्हाईटवाला, व्हाईट ग्रीन हा शर्ट आहे आणि एक टी शर्ट घेतला आहे.
एक मिनिट थांबा.
अजून प्रियंका बघूया आता काय चॉईस करते. हे बघा पॅन्टा वगैरे बघा. तर हा बघा, हा पण आता घेतला होता आपण, पण कॅन्सल करतो, तर एवढा खास नाही वाटत आहे. आणि हे आता दोन घेतलेत आणि हा एक आता आपल्याला ट्राय करायला जायचं आहे. पण इथे सर्व फुल पब्लिक आहे बघा, रांगाच लागल्यात ट्रायल रूमसाठी. कलेक्शन लय भारी आहे, आवडला. फर्स्ट टाईम घेतोय झुडिओमधून. हे बघा, झुडिओमध्ये फर्स्ट टाईम आलो घ्यायला, पण बघूया आता आपल्याला कसं म्हणजे कपडा वगैरे यूज करून बघूया, कलर कपडा हे सर्व आपल्याला बघायला लागेल. पण बाकी आहे कपडा चांगला आहे. तर मला इथं आता मागे प्रवीण येऊन गेला, प्रवीणने मागे खरेदी केलेली इथे, पण मी बोललो चला आपण पण करून बघूया. तोच मला बोलला की एकदा झुडिओमध्ये खरेदी करून बघ, कलेक्शन चांगलं आहे, पाहिजे तसे टी शर्ट आहेत, कलर्स आहेत, कपडा चांगला आहे. प्रियंका कुठे गेली?
वरती काय नाही.
ही बया कुठं जाते, गायब होते काय समजच नाही. अगं बये, अरे बाबा रे बाबा, माझी बायको कुठं गेली रे? ही बघा, अरे शाबास, ही बघा एक एक टी शर्टच काढत चालले. कपडा कसा आहे?
घालून बघा हे दोन्ही पण. तुम्हाला आवडलं का?
चांगला आहे कपडा. तुला आवडला काय?
माहित पडेल मला. तो आवडला, तो छान वाटतो.
मग तो ठेव ना, हा ट्राय करतो. हा जर झाला ना व्यवस्थित तो त्याच्यापेक्षा हा चांगला दिसतोय. तर हा सेकंड फ्लोअरवर आहोत आम्ही. आणि हे बघा भारी कलेक्शन मला आवडला. आता हे मी फर्स्ट टाइम आम्ही घेतो ना प्रियंका, फर्स्ट टाइम आम्ही इथून घेतोय आहे. पण बघूया जर कापड चांगलं निघालं ना, चांगले टिकले ना कपडे, तर मग नेक्स्ट टाइम इथंच खरेदी करूया. हे बघा टी शर्ट वगैरे बघा, हा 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 खतरनाक टी शर्ट वगैरे. हे बघा हुडीज बघा, हुडी हुडी. प्रियंकाला बघा मोठी झोली दिलेली आहे.
<laughs> झोली घेऊन प्रियंका फिरते.
अरे, माझा हात दुखला तुझ्या.
अजून टी शर्ट तुम्हाला शर्ट दाखवतो बघा, हाफ शर्ट आहे बघा, ब्लॅक शर्ट लय भारी आहे. हे बघा इकडे एकदम जबरदस्त कलेक्शन आहे बघा, टी शर्ट विशर्ट बघा, हे बघा शर्ट
एक काम करते, झोली ठेवते तिकडे.
आणि प्रत्येक साईजमध्ये आहेत. आणि तुम्हाला मॅचिंग पाहिजे असेल तर मॅचिंग आहे बघा. या टी शर्टला ही पॅन्ट आणि या शर्टला ही पॅन्ट, फुल मॅचिंग खालून वरून ढिंचाक ढिंचाक. प्रियंका ते मॅचिंगवाले बघ ना, ते पण भारी आहेत. पॅन्ट आणि शर्ट डायरेक्ट एकच कलर, पॅन्ट आणि शर्ट. तो बघ तिकडे कोपऱ्यात.
अरे चला जाईल. मस्त दिसतो हा कलर. हा जीन्सवर, दुसऱ्या व्हाईट पॅन्टीवर पण छान वाटेल.
चला फायनली शॉपिंग झालेली आहे आपली. कुछ तो लपडा हुआ है इधर. हे बघा ह्या साईडला सर्व लेडीज कलेक्शन आहे, त्या साईडला जेंट्स आहे. चला तर मंडळी हा ब्लॉग आता इथेच थांबवतोय, कारण आम्ही सकाळी 11:30 वाजता बाहेर पडलो आहे आणि आत्ता वाजलेत 4:30 4:45. तर वेल काढून आम्ही दोघांचीही शॉपिंग दोघांनी मिळून केली. फर्स्ट आपण प्रियंकाची शॉपिंग केली पनवेलमध्ये आणि नंतर आपण आपली शॉपिंग केली बेलापूर झुडिओमध्ये. आणि बस अजून काय, लय भारी मजा आली. आणि ईश्वरचरणी प्रार्थना करेन की आयुष्यभर बायकोच्या चेहऱ्यावर असंच हसू असू देत. अजून काय पाहिजे आपल्याला? हां, धन्यवाद.